वळूयात पुढच्या बातमीकडे. शुगर फ्री बटाटा वाणाची लागवड यशस्वी झालेली आहे. शुगर फ्री निळ्या बटाट्याचं उत्पादन करण्यात येतंय. मधुमेहाच्या रुग्णांसाठी दिलासा मिळतोय. प्रयोगशील शेतकरी शांताराम थोरात यांनी ह्या बटाट्याची लागवड केलेली आहे. शुगर फ्री हा बटाटा आपण पाहतोय. शुगर फ्री निळ्या बटाट्याचं उत्पादन सध्या घेण्यात आलेलं आहे आणि ह्या वाणाची लागवड ही यशस्वी झालेली आहे. शुगर फ्री निळ्या बटाट्याचं उत्पादन मधुमेहाच्या रुग्णांसाठी यामुळे दिलासा मिळतोय. प्रयोगशील शेतकरी शांताराम थोरात यांनी ह्या बटाट्याची लागवड केली.
आम्ही आमच्या शेतामध्ये सुद्धा बटाटा वाणाची लागवड करत असतो. त्यामध्ये नवीन सी पी आर आयने गव्हर्नमेंटने रिलीज केलेल्या व्हरायट्यासुद्धा आम्ही नवीन व्हरायट्यासुद्धा ट्रायल प्लॉट म्हणून या ठिकाणी आम्ही डेव्हलप करत असतो आणि तदनंतर शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न करत असतो. याही वर्षी आम्ही कुपरी निळकंठ म्हणून सी पी आर आयने नवीन व्हरायटी डेव्हलप केली का जी वरून वरतून स्किन त्याची निळे आहे आणि आतून सफेद आहे. ही व्हरायटी खूप चांगली असून आपल्या महाराष्ट्रामध्ये ही व्हरायटीला उत्पादन खूप मिळालं मिळत आहे.